सुरू करा.
दिसतंय का त्याच्यात?
हम्म, हा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितच आहे की काल आम्ही घनसावंगी तहसील कार्यालय येथे वडीगोद्री या ठिकाणी उपोषण करण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन दिले होते. मात्र आज बाराच्या दरम्यान आमचे सहकारी गणेश सहकारी सतीश कदम यांना देखील पोलीस प्रशासनाने उचलले आहे. एवढंच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय की आज आपण बघू शकता की हजारोच्या संख्येनं मराठा बांधव आंतरवालीच्या दिशेनं जात आहे आणि या मराठा बांधवांना जाताना अतिशय अ, त्रास अ, क- कठीण खराब रस्त्याने जा जावा लागत आहे. कारण की अ, ह्या मुख्य रस्त्याला दोन उपोषणकर्त्यांनी उपोषण केलेले आहे, उपोषण चालू झालेले आहे. ते उपोषण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाटील बसल्याच्या नंतर ते दोन उपोषण चालू झालेले आहेत. आमचा एवढाच उद्देश होता की बाबा शासन जर त्यांना परवानगी देतंय तर आम्हाला का देत नाही, ह्या हा उद्देश होता. आम्ही यामुळे त्या ठिकाणी अ, काल तहसीलदार यांना निवेदन दिले होते. मात्र तहसीलदार यांनी परवानगी दिली होती, पण गोंदिया येथील मी आजचं हे आंदोलन अ, स्थगित करीत आहोत. एक अ, आज एक दुःख वाटतंय की आपण या काळात राहतोय. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलं, एक स्वातंत्र्य दिलं. या स्वातंत्र्याच्या अ, स्वातंत्र्याखाली एक आपण शांततेच्या शिस्तीच्या मार्गाने जो आंदोलन करू करू इच्छित होतो, जी ही परिस्थिती आज या महाराष्ट्रात आलेली, जर आम्ही जर आम्ही बी आंदोलक आहेत, जे आता वडीगोद्री हे देखील आंदोलकच आहेत. जर आम्हाला परवानगी त्यांना परवानगी मिळती, प्रश- म- जर पाटील आंतरवाली या ठिकाणी बसलेले असून जर त्यांना परवानगी मिळते तर आम्हाला का मिळू नये, हा एक अ, चिंतेचा विषय. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की पाटील बसल्याच्या नंतर आंतरवाली या ठिकाणी उपोषण चालू झालं, आंत वडीगोद्री या ठिकाणी उपोषण चालू झालेलं आहे आणि त्या उपोषण अगदी रस्त्यावर जेणेकरून सर्व अ, समाज बांधवांना त्या त्याचा त्रास होईल ह्या ह्या उद्देशाने त्यांनी हे उपोषण केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने देखील त्यांना मान्यता दिलेली आहे आणि कोणतीही त्यांच्याविषयी अ, कोणतीही कारवाई नाही केली. पण आम्ही देखील शांततेच्या अ, मार्गाने वडीगोद्रीच्या पुलाखाली उपोषण करू इच्छित होतो, पण आम्हाला परवानगी नाकारली. त्याच्या पलीकडचं सांगतो तुम्हाला की मित्रांनो, आमचा काय उद्देश जातीभेद किंवा वाद व्हायचा अजिबात नव्हता.
अरे बस स्टँडकडे मी तुला काय येडी काय काय ते हे चालू आहे.
आमचा उद्देश हाच होता की पोलीस प्रशासन जर त्यांना परवानगी देतंय तर आम्हाला देतं का नाही, हा हेतू यासाठी आम्ही अ, ह्यासाठी आम्ही हे निवेदन.
हे बोलणं चालू आहे. तुझं गाव आहे. व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल.
मात्र पोलीस प्रशासनाने आम्हाला परमिशन नाकारलेली आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं मराठ्यांच्या जीवावर मोठे होऊन हे शासन मराठ्यांना दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, आम्ही आमच्या हक्काची लढाई लढत आहोत. पण तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की जे हे आंदोलक आहेत, हे हे आंदोलक हे स्वतःच स्वतःसाठी स्वतः त्यांच्या नाव कोणत्या समाजासाठी समाजासाठी असतं तर या आंदोलनाची दिशा ही राहिली नसती, एवढं नक्की आहे. सर्व समाज बांधवांना देखील विनंती आहे की ह्या असल्या लबाड लांडग्यांच्या पाठीमागं न राहता आपला जो प्रामाणिक समाजाला राहील त्याच्या पाठीमागं राहा. आणि मराठा समाजाला देखील विनंती आहे की आपण ताकदीनं आंतरवाली या दिशेनं जा. मराठा मराठा संघर्ष मनोज जरांगे पाटील यांची द- दिवसेंदिवस तब्येत खालावत आहे आणि तब्येत तब्येत अतिशय खालावत आहे. या कारणाने सकल मराठा समाजाला देखील विनंती करतो की त्यांनी देखील आंतरवालीच्या दिशेनं जावं. हे निवेदन देण्यामागं कोणतीही स्टंटबाजी नव्हती, कोणतीही अ, फोकसबाजी नव्हती. प्रामाणिक हेतू होता की जर हे आपल्या समाजाला काय न्याय भेटतो, आपल्या समाजाला जर इतर अ, आंदोलकाला तो न्याय भेटतो तर आपल्याला भेटतो का नाही, या हिशोबाने आम्ही हे निवेदन दिलं होतं. जर या निवेदनात जर आमचं काही चुकलं असेल तर मी अ, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आणि अखंड महाराष्ट्र समाजाची माफी मागतो आणि हा व्हिडिओ थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे no, अरे no.